Samyak News.
Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
आई I B के दस हजार से अधिक विद्यार्थियों को शासकीय वैद्यकीय महाविद्यालयों में एम बी बी एस के लिए प्रवेश। ग्यारहवीं, बारहवीं, नीट और एम्स की संपूर्ण तैयारी के लिए महाराष्ट्र का एकमात्र आई I B Nanded और Latur.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
प्रथम वंदन तिला करते. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, राजमाता जिजाऊ, स्वराज्याचे पहिले राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजीराजे भोसले, त्याचबरोबर संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वच्छतेचा संदेश देणारे संत गाडगे बाबा, तुकोबाराय, आरक्षणाचे जनक शाहूराजे आणि जिने माझ्या हाती लेखणी दिली, तुमच्या सगळ्यांसमोर उभा राहून बोलण्या दोन शब्द बोलण्याचं धाडस दिलं ती सावित्रीमाई, जिने संस्कार दिले आणि नेतृत्व गुण दिला अशी जिजाऊ, आणि जीवन जगत असताना कितीही कठीण खडतर प्रसंग आले तरी न डगमगता कसं समोर जायचं, शांततेने कसं पुढे जायचं हा संदेश देणारी माझी रमाई, ह्या सर्व महामानवांना मी नमन करते, वंदन करते. आजच्या सकल मराठा आणि स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आयोजित मराठा आरक्षण आणि एल्गार कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्रदादा पाटील, अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, कार्य कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे आणि आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारे आणि आपण ज्यांच्याकडे आशा लावून पाहत आहोत असे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे किंवा प्रमुख आकर्षण छत्रपती संभाजीराजे भोसले, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटक आपले सगळ्यांचे आवडते माधवभाऊ देवसरकर, ह्या सगळ्यांना एकत्रित गुंफण्याचा किंवा हा संयोग जो घडवून आणलाय तो माधवभाऊ आणि सर्व स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी. मंचावर विराजमान अखिल भारतीय छावाचे पंजाब भाऊ, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते पेनूरकर, मराठा सेवा संघाचे तेलंगणाचे विभागीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गणेश शिंदे सर, त्याचबरोबर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे, कसं असतं आपल्याकडेच आपण थोडंसं दुर्लक्ष करतो, आपले सर्व पदाधिकारी म्हणून आपल्या सगळ्यांचे नाव मी वगळत आहे, कारण मंचावर आणि बऱ्याच लोकांची संख्या असल्यामुळे सगळे नाव घेणं शक्य नाही. त्याचबरोबर जे खास या कार्यक्रमासाठी आलेले आहेत क्रांती मोर्चाचे नऊ समन्वयक, ह्या सर्वांना मी यांचे स्वागत करते आपल्या नांदेड नगरीमध्ये आणि त्याचबरोबर विचार भवनामध्ये जमलेले सगळे माझे बंधू भगिनींनो. मुख्य विषय आहे मराठा आरक्षण. आरक्षणाविषयी आता जावळे भावी आणि बऱ्याच जणांनी आणि यापूर्वी राजे यायच्या आधी बऱ्याच आपल्या कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. अगदी थोडक्यात मला कमी वेळ दिलाय त्यामध्ये मी सांगते की जवळपास महाराष्ट्रात अठ्ठावन्न आणि देशभर इतके मोर्चे निघाले, बेचाळीस आपले मावळे शहीद झाले. चार वर्षापासून आपण सारखा हा संघर्ष करतोय आणि कुठेतरी तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेला आणि ह्याला पूर्णपणे जबाबदार आहे कोण, तर विद्यमान सरकार जबाबदार आहे. एस सी बी सी मध्ये आपल्याला पूर्ण आरक्षण लागू झालेलं असताना, मंजूर झालेलं असताना सुप्रीम कोर्टामध्ये टिकवण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे, पूर्णतः अपयशी ठरलं. कशामुळे, तर विद्यमान सरकारचं लक्ष जे आहे की समाजातील मुख्य प्रमुख प्रश्न सोडून कुठेतरी दुसऱ्या गोष्टीमध्ये लक्ष देणे, कुठेतरी नवीन विषयाला हात घालणे. स्पष्ट सांगायचं झालं तर आपलं विद्यमान सरकार जर कंगना राणावत किंवा रिया चक्रवर्तीच्या मागे धावलं नसतं तर आपलं आरक्षण हे नक्कीच टिकलं असतं. त्याचबरोबर अजून एक सांगायचं म्हणजे की जावळे भाऊ पण म्हणाले की पूर्णपणे एस सी बी सी मध्ये स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण दिलेलं असताना कुठेतरी पुन्हा फिरून ओबीसी मध्ये टाकण्याचा प्रयत्न, हा जो विचार बोलला गेला तो अत्यंत चुकीचा आहे. दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम हे विद्यमान सरकार करत आहे, ज्याची काही आवश्यकता नाही. मराठा समाज कायम दाता राहिलेला आहे. कधीही कोणत्याही समाजाचं काही हिरावून घेण्याचा प्रयत्न मराठा समाजानं कधीही केलेला नाही आणि आताही सुरुवातीपासून मराठा समाजाची कधीच मागणी नव्हती की ओबीसीतून द्या, एससीतून द्या, कोणत्याच प्रवर्गातून कुणाचं हिरावून मराठा समाजाला घ्यायचं नाहीये. स्वतंत्र प्रवर्गातून मागलेलं आहे आणि ते पूर्ण करण्याचं कार्य समाजात सरकारचं आहे. त्यामुळे आता वेळ अशी आली आहे की संपूर्ण समाज पेटून उठलाय. खूप झाले शांती मोर्चे, आता आक्रमकतेचा पवित्रा घेणं अत्यंत आवश्यक आहे. वेळ आली आहे सरकारला त्यांची जागा आणि आपली शक्ती दाखवून देण्याचं. त्याकरिता हे आक्रोश मोर्चे हा एल्गार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
त्यापुढे जाऊन अजून एक प्रश्न आपला दिसून येतो, शेतकरी आत्महत्येचा. महाराष्ट्रात किंवा इतर आपण पाहतो की आपण म्हणतो आपला देश काय कृषीप्रधान देश आहे, पण आज आपला शेतकरी फाशी घेऊन मरत आहे. आपला नारा आहे जय जवान जय किसान, पण विद्यमान सरकारच्या काळामध्ये ना जवान खुश आहे ना किसान खुश आहे, कारण जवान रोज सीमेवर शहीद होत आहेत आणि शेतकऱ्याची अवस्था एवढी दयनीय करून टाकलेली आहे. एक तर पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, विकलं तर त्याला भाव मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जगायचं कसं? एवढ्या कठीण परिस्थितीमधून जेव्हा ते पुढे येतात आणि जास्तीत जास्त मराठा समाजच शेतीमध्ये आपल्याला दिसून येतो. पुन्हा हा प्रश्न जाऊन मराठा समाजाशीच निगडीत होतो. एवढ्या कष्टातून ते जेव्हा लेकरं शिकवतात, त्यांचे लेकरं जेव्हा पुढे जातात तर कुठेतरी ते आरक्षणाचे बळी ठरतात आणि आज मराठा समाजाचे अनेक अनेक विद्यार्थी आत्महत्या करत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींचा शासनाने विचार करावा आणि परिणामाचाही विचार करावा असं मला वाटतंय. आणि ह्या सगळ्या प्रश्नांवर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड अनेक वर्षांपासून कार्य करत आहे. आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याचबरोबर समाजातील अनेक विषय आहेत. आता जसं आरक्षणामुळे काही विद्यार्थी राहून जातात, ज्यांना ऍडमिशन मिळत नाही, अशा मुलांच्या बऱ्याच इंजिनिअरिंगच्या मुलांचे बऱ्याच इंजिनिअरिंगच्या मुलांचे डोनेशन, मेडिकलच्या विद्यार्थ्यांचे डोनेशन स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या तर्फे भरल्या गेलेलं आहे. आपल्या नांदेडमध्ये बरेच कोचिंग क्लासेस चालतात, तिथे बरीचशी फीस आकारली जाते आणि मराठा समाजाचे जे गरीब मुलं आहेत फीस भरू शकत नाहीत, शिक्षण घेऊ शकत नाहीत, तर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने त्यांना कोचिंग क्लासेसला विनंती करून त्यांना मोफत प्रवेश मिळूनही हे कार्य केलेलं आहे. थोडक्यात काय, कार्य अनेक वर्षापासून स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचं चाललेलं आहे अत्यंत चांगल्या प्रकारे. अगदी शॉर्टमध्ये मी महिला आघाडीविषयी बोलते. हे सगळं कार्य करत असताना माधवभाऊंनी वेगवेगळे विषय त्यांच्या हाती घेतलेले आहेत आणि त्यांना असं वाटलं की जेव्हा महिलांचे प्रश्न आपण सोडवतो तर काही नाजूक विषयावर त्यांना असं वाटत होतं की काही महिला सोबत असाव्यात, म्हणून माधवभाऊ अनेक वर्षांपासून म्हणत होते की ताई आपल्याला महिला आघाडी सुरू करायची आहे आणि ती तुमच्यापासूनच सुरू करायची. मी माधवभाऊंसोबत जवळपास बऱ्याच वर्षांपासून कार्य करते आणि आता सतरा ऑगस्ट आता सतरा ऑगस्ट दोन हजार वीस ला महिला आघाडीची स्थापना करण्यात आली आणि अवघ्या एक महिन्याच्या काळात आम्ही अनेक ठिकाणी शाखा उभारल्या. महिला आघाडीची भूमिका हेच आहे, जिजाऊ सावित्री आणि रमाईच्या विचारांवर चालणे आणि स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार नष्ट करण्याचा, संपवण्याचा आणि कार्यालयस्थळी जे होत असतील मानसिक तिच्यावर अत्याचार ते पण थांबवण्याचा प्रयत्न केला जाईल. मराठवाडा अध्यक्षपदी आम्ही मनोरमाताई चव्हाण यांची नियुक्ती केलेली आहे. नांदेडच्या जिल्हाध्यक्ष म्हणून शिल्पाताई पाटील यांची नियुक्ती केलेली आहे.
मला या कमी अत्यंत कमी वेळ दिला, पण त्याबद्दलही काही हरकत नाही, कारण कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. इथे बोलण्याची संधी दिली, माधवभाऊंनी मला संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या मनस्वी आभार मानते. आणि संयोजकांनी मला जो पाच मिनिट वेळ दिला त्यामुळे आणि विचार मंचाचे आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.